मात्रा वेलांटी बदललेली असेल तेवढंच शोधायचं.
पण म्हणजे रस्ते टाकाटाकी तेवढं चांगलं काम केलं शंभूराजेंनी इकडं. नमस्कार मंडळी, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आत्ता आपण जात आहोत पाटण तालुक्यातील घेर दाते, काय रे दाते घेरा
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
काय सुशांत ना, हा घेरा दातेगड या गावच्या मराठी शाळेमध्ये ॲक्च्युली आमचे एक मित्र आहेत डी एडचे ठाकरे सर म्हणून, त्यांची तिथं नवीन नियुक्ती झालेली आहे.
घेरा दातेगड.
तर आपण त्या शाळेला सदिच्छा भेट देणार आहोत. आहेत ते बोलके सर आणि हे आहेत सुशांत माळी सर, आणि आपण जात आहोत त्या शाळेला. आणि हे जे आपण बघत आहात तर हे आहे पाटण तालुक्याचं निसर्ग सौंदर्य. हे सगळे आहे ते भात शेती आहे आणि नदीत पावसाचं आगमन झाले. ते दोन वाजलेत आणि आता पण इथं धुकं आहे. म्हणजे असं नाही की पाटणमध्ये असताना ऊन होतं आणि आता इथे आलो तर आम्हाला पूर्ण धुकं लागतंय. कसं जोर <laughs> जोरात आलाय पाऊस. आपण भारी आहे रे. हा ठाकरे ह्या रस्त्यानं रोज जातो ना शाळेत, हा नाही राह पाटणमध्ये राहतो ना तो.
हा ठाकरे याच रस्ता पाटणमध्ये राहतो.
भारी काम आहे पण म्हणजे रस्ते टाकाटाकी तेवढं चांगलं काम केलंय शंभूराजेंनी इकडं. आता बघ की किती जागेवर टनेल आहे तेवढं.
सर्व्हिसच नाही ना जास्त,
हा बघ ना एवढं खतरनाक आहे, म्हणजे चांगलं बनवलं रे इकडं.
आणि केवढा मोठा रस्ता आहे.
हा बघ ना मस्त.
इकडं एवढीच जागा आहे, इकडं एखादा ढासळलं काहीतरी सहज काही पण म्हणजे रस्त्यावर येणार एवढं आहे.
हा बरोबर आहे.
माहिती असतं ना आपण
घर बघ, मंडळाचा गणपती बारीक मस्त
तिथं गेल्यानंतर ना काय
एवढीच गरज त्या गावात.
वस्ती असेल नाही, गाव आहे का वस्ती आहे? वस्ती असेल ना, गाव आहे.
नाही गाव.
चला
आणि
हा
हा जाईची वाट
जाईची वाडी ना, मस्त गाव आहे. जोरदार पाऊस आहे रे. मला वाटतं ह्यो ह्याच्याशिवाय येतच नसेल रेनकोट शिवाय.
नाही नाही
शुद्ध लागलंय का?
त्यांचे नुसतं निरीक्षण करायचं. हा काय केले?
काय शोधलं आणि काय केलं सांगा. बसा माने सर.
हा बसतो. आत्ता आपण ज्या ठिकाणी आलो आहोत तर ते आहे घेरा दातेगड ह्या शाळेमध्ये. इथे आमचे मित्र जे आहेत ठाकरे सर, ते शिकवण्याचं काम करतात आणि आता त्यांची नुकतीच अपॉइंटमेंट झालेली आहे. आपला होती आज सुट्टी, तर आपण सहज व्हिजिट करण्यासाठी आलो आहोत आणि आपण थोडेफार शालेय उपयोगी म्हणजे मुलांच्या उपयोगी थोडं शैक्षणिक साहित्य पण आणलेलं आहे, त्याचंही वाटप करणार आहोत. आणि जाता जाता सर बोलले की हा आपले गड आहे एक घेरा दातेगड म्हणून, तोही बघण्यासारखा आहे, तर तोही बघूया. चला.
हम्म.
प्रतिकार, प्रतिकृती वेगवेगळे शब्द आहे. हेच बघायचं, अक्षर सारखी येईल पण काना मात्रा वेलांटी बदललेली असेल तेवढंच शोधायचं.
अरे सगळे घेतलं तुम्ही.
तिसरी, बरोबर. बसा. हा, पुढे तुझं काय नाव?
वैष्णवी विठ्ठल पवार.
हा.
येतं सांग.
दुसरी.
दुसरी, बरोबर. बसा. हा, तुझं काय नाव?
ऋषभ सुनील कंवर, इयत्ता चौथी.
हम्म. अरे वा. हा.
दोघी बंधू.
रुद्र सुनील कंवर, इयत्ता दुसरी.
दुसरा होतो. अं, हे आहेत ते बोलके सर, मिथुन बोलके सर. आता ते कराड पोलीस स्टेशनमध्ये मोठे साहेब आहेत अं, आणि ते पोलीस आहेत. हे Mangesh Mane सर. अं, तुम्ही जे मुख्यमंत्री म्हणता, मुंबई म्हणता, मंत्रालय म्हणता, तिथं त्या मंत्रालयामध्ये ते ॲज अ साहेब म्हणून आहेत. ते सुद्धा मोठे साहेब आहेत. अं, मी स्वतः सुशांत विष्णू माळी. अं, मी पण तुमच्यासारखेच, तुमची कशी शाळा आहे तशीच आमची पण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अशीच शेडगेवाडीच्या तिथे एक शाळा आहे. त्या शाळेमध्ये मी पण टीचरच आहे. आणि आज खास सरांना भेटायसाठी आणि तुमच्या चौघांना भेटायसाठी आम्ही इथं आलेलो आहे. अं, बोलके सरांनी, माने सरांनी तुमच्यासाठी काही भेटवस्तू पण आणलेलं आहे. असंच रोज शाळेमध्ये यायचं. अशाच ठाकरे सरांचे अजून खूप मित्र आहेत. असे तुम्ही रोज शाळेत आलात, सरांनी आम्हाला फोन केलं की तुम्ही रोज शाळेत येत आहे की आम्ही अशा तुम्हाला भेटवस्तू घेऊन पुन्हा येणार. तुमच्याकडे इथं पण येणार, घरी पण भेटणार, तुमच्या आई वडिलांना पण भेटणार. पण तुमचे मित्र आहेत, तुम्ही रोज शाळेत यायचं, सर सांगतील ते सर्व ऐकायचं, भरपूर अभ्यास करायचा. म्हणजे अभ्यास केला म्हणजे मग तुम्ही सुद्धा आमच्यासारखे मोठे साहेब होणार आहात.
वह्या राहिल्या.
बघा धरा समोर.
हे दादा, तुला काढायचं का पुढे?
दीदी,
जरा पेन पेन एक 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 देऊन टाकतो. या वह्या सर देतील तुम्हाला नंतर. हा, ठीक आहे.
जसं लागेल तसं देऊ.